गुलमोहर खंडणी प्रकरणी तब्बल 55 दिवसांनी पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिल्याने त्यांच्यावरही माजी आमदार अनिल गोटेंनी टीकेची झोड उठवली आहे. आज अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की गेले 55 दिवस या प्रकरणावर न बोलणारे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या प्रकरणी गंभीर दखल घेऊन चौकशी करणार असल्याची माहिती दिल्यानंतर अनिल गोटे आक्रमक झाले आहे. आतापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याच्या सूचना तुमच्या होत्या का? तसेच सरकारी वकिलांनी या गंभीर प्रकरणातील आरोपींना मदत करावी याही आज्ञा तुमच्यात आहे का? असे गंभीर प्रश्न पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यावर अनिल गोटे यांनी उपस्थित केले आहे. धुळे न्यायालयाच्या आदेशानुसार गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी निपक्षपातीपणे तपास होऊन खऱ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र दाखल व्हावे अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच धुळे येथे उपस्थित असलेल्या आमदारांसह ज्या अधिकाऱ्यांनी खंडणी रूपाने गोळा केली त्या सर्वांची तपासी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच आरोपींना मदत करण्याची भूमिका घेणारे, ज्यांच्या कार्यालयात खंडणी वगैरे मागणीशी संबंधित रूम होते ते उपजिल्हाधिकारी महेश शेलार आणि माझी लाई डिटेक्टर टेस्ट नार्को चाचणी करावी अशी मागणी देखील पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे.
काल पालकमंत्र्यांनी 55 दिवसानंतर थोबाड उघडलं आपलं आणि सांगितलं की ही फार गंभीर गोष्ट आहे आणि याचा माझं याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत की निपक्षपातीपणे तपास करा. काय मग आत्तापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ह्या सूचना पण तुमच्या होत्या का? काय आणि सरकारी वकील देवेंद्र चव्हाण यांनी आरोपीची बाजू मांडली, ह्या पण सूचना तुमच्या आहेत का? काय आणि एवढ्या गोष्टीसाठी तुम्हाला 55 दिवस लागतात? तुम्ही स्वतः सांगता गंभीर गोष्ट आहे आणि म्हणायचं अतिशय गंभीर गोष्ट आहे. काय गंभीर गोष्ट 55 दिवसांनी तुम्ही सांगता? काय काय SPला तुम्ही सांगितलं त्या गुन्हा दखलपात्र दाखल करा आणि SPने ऐकले नाही. पण डॉक्टर चौधरीला तुम्ही 302 लावायला सांगता SPला, रक्ताचा एक थेंब सावला नाही.
आणि कामराजला तुम्ही 307 लावायला सांगता, मग SP charge तुमचा ऐकतो आणि त्याला ऐकत नाही. काय माझं स्पष्ट, स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे, हे सगळ्यांचं मिळून कसं कारस्थान आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नसते येऊ. काय याचं त्यांना दुःख आहे. त्यांनी बरोबर आम्हाला, आम्ही असतो तर आम्हाला कॉग्निजेबल ऑफेन्स लावून काय तुरुंगामध्ये सडवलं असतं. आणि मी का काय याला हिंदीमध्ये म्हणतात चोर के दाढी में तिनका.
म्हणजे आता पुढारी लोक तिथे जाण्याला घाबरून राहिले.
अरे जरा शहाणे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.